नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. छत्रपती राजे संभाजी महाराज यांचा बलिदान दिवस अर्थात 11 मार्च रोजी दिग्रस येथे विशेष अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हिंदू जनजागरण मंचच्या वतीने आयोजित या कार्यक्रमाकरता आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आलेले आहे. येथील छत्रपती राजे शिवाजी महाराज चौकामध्ये 11 मार्च रोजी सायंकाळी 7 वाजता या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या संदर्भामध्ये हिंदू जनजागरण मंचच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी माहिती दिलेली आहे.
नवरात्री उत्सवामध्ये बरेचसे भाविक भक्त 9 दिवस बिनचपला जोड्याचे राहतात. एक अशी अपेक्षित आहे, हिंदू जनजागृती मंचतर्फे ही सगळी कल्पना मांडण्यात आली की आणि भारत विशेष म्हणजे महाराष्ट्रात असा भरपूर भाग आहे ज्या ठिकाणी 40 दिवसाचा हा मासारंभ पाळण्यात येत आहे. 40 दिवससुद्धा कोणी पायात चप्पल घालत नाही. पश्चिम महाराष्ट्रातला असा बराचसा भाग आहे. तर आपण एक प्रातिनिधिक स्वरूपात आपणही या महान दुःखात सामील आहोत हे दर्शवण्यासाठी फक्त आपल्याला एका दिवसासाठी आपल्या पायातली चप्पल सोडायची आहे. आपण नवरात्रीत 9 दिवस सोडतो, ज्यांच्यामुळे नवरात्री मनवतो त्या संभाजी राजांसाठी आपल्याला फक्त एक दिवस चप्पल सोडायची आहे. आणि संध्याकाळी 7 वाजता छत्रपती श्री शिवाजी महाराज चौकात आपण त्यांना अभिवादन देण्यासाठी संध्याकाळी 7 वाजता कोण्याही अवस्थेत आपल्या मित्रमंडळीसह सगळ्यांना निरोप द्या. संध्याकाळी 7 वाजता आपण तिथं पोहोचू, त्यांना आपण अभिवादन करायचं आहे. आणि इतक्या महान योद्ध्याचा हे महान योद्धे जर बाहेर देशात असते, युरोपियन कंट्रीमध्ये असते तर त्यांच्याबद्दल इतकं कौतुकाचे शब्द आहे, परंतु आपल्या महाराष्ट्रात आपला मराठी बांधव, आपला राजा इतका मोठा लढून गेला, इतका मोठा इतिहास करून गेला, आपल्याला त्याचं कौतुक नाही. त्यांच्या कर्तृत्वाला अभिवादन म्हणून आपण सगळेजण 11 मार्च रोजी एका प्रकारे सुतक दिन पाळून राहिलो. पायात चप्पल राहणार नाही आपल्या, आपण सर्वजण तिथे एकत्र होणार संध्याकाळी 7 वाजता शिवाजी महाराज चौकात. आणि शक्य असेल तेवढे पांढरे कपडे घाला आणि त्या ठिकाणी कोणत्याही धर्माच्या विरुद्ध नाही, काही नाही काही नाही, आपला जे धर्मवीर आहे संभाजीराजे यांच्याप्रती आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी आपण संध्याकाळी 7 वाजता उपस्थित राहणार आहोत. या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावे असे जाहीर आवाहन हिंदू जनजागृती मंचच्या वतीनं आपणा सर्वांस करण्यात येत आहे. आपण आपले सगळे मित्रपरिवारासह उपस्थित राहाल संध्याकाळी 7 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक, दिग्रस.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.